जय गजानन. या भागात आपण जाणून घेणार आहोत श्री गजानन महाराजांचे निःसीम भक्त रामचंद्र गुरव यांच्याबद्दल. श्री गजानन महाराजांच्या शिष्य सेवकांमध्ये रामचंद्र गुरव यांना विसरून चालणार नाही. महाराजांच्या इतर शिष्यांप्रमाणेच रामचंद्र गुरव हेही कृपाप्राप्त झाले. त्यांनी सर्वस्वाचा त्याग करून मनोभावे गुरुसेवा केली. संत कवी दासगणू महाराज आपल्या प्रासादिक वाणीतून हे निःसीम भक्त पाच पांडव आहेत आणि श्री Gajanan Maharaj श्रीहरी आहेत असे लिहितात. गजानन माऊलींच्या निःसीम भक्तांमध्ये भास्कर, बाळाभाऊ, पितांबर, अमरावतीचे गणेशाप्पा आणि रामचंद्र गुरव यांचा समावेश होतो. संत कवी दासगणू महाराज आपल्या प्रासादिक वाणीतून हे निःसीम भक्त पाच पांडव आहेत आणि श्री Gajanan Maharaj श्रीहरी आहेत असे लिहितात. या भक्तांचे जीवनचरित्र म्हणजे तन मन अर्पण करून केलेली समर्पणात्मक भक्ती आहे. अकोला जिल्ह्यातील मंगरुळपीर या गावी हरिभाऊ शिंदे आणि पतिव्रता पत्नी रुक्मिणीबाई हे गुरव जातीचे दाम्पत्य राहत होते. यांचा घरोघरी बेलाची पाने वाटण्याचा उद्योग होता. अशा या थोर शिवभक्त पतीपत्नीच्या घरात रामचंद्र यांचा जन्म झाला. ते दिसायला गौरवर्णाचे तेजपुंज कांती असलेले असे होते. जणू काही पूर्वजन्मीचा योगी पुन्हा जन्माला आला असावा असे वाटत असे. शिवशंकराचा प्रसाद म्हणून हा मुलगा आपल्या घरात जन्माला आलेला आहे असे त्या पती पत्नीस वाटे. बालपणापासून या मुलाची लक्षणे सामान्य मुलांपेक्षा वेगळीच होती. ते जसजसे मोठे होऊ लागले तसतशी त्यांची धार्मिक लक्षणे आणि गुण प्रकट व्हायला लागले. या गुणांमुळे ते सर्वांना आवडू लागले. लहान वयातच ते खोडकरही होते. आपला मुलगा शिकावा आणि त्यास चांगले वळण लागावे म्हणून वडिलांनी रामचंद्रास शाळेत टाकले. रामचंद्र शाळेत जाऊ लागला. मात्र त्याचे मुलांशी खोड्या करणे थांबले नाही. मास्तर योगाभ्यास करणारे होते. ते मुलांना योगाभ्यास, व्यायाम या बाबतीत शिकवीत.
रामचंद्र खोडकर स्वभावाचा असल्याने एक दिवस त्याने मास्तरांची खोडी काढली. मास्तर नेहमीप्रमाणे खोलीत ध्यान करीत बसले होते. तेवढ्यात अचानक रामचंद्र आपल्या हातात मेलेला साप घेऊन आला. त्याने मास्तरांना ध्यान करताना बघितले आणि तो हातातील साप त्याने मास्तरांच्या गळ्यात टाकला आणि म्हणाला, अरे, हे तर शंकराप्रमाणेच दिसतात. त्याचे हे कृत्य बघून मुलांनी एकच गोंधळ केला. मुलांच्या आरडाओरडीने मास्तरांचे ध्यान भंग पावले. सर्व मुले घाबरून बाहेर पळाली. रामचंद्र मात्र कौतुक पाहत तेथेच उभा होता. तो मास्तरांना म्हणाला, गुरुजी, हा साप आपल्या गळ्यात मीच टाकला. आपण तर शिवाप्रमाणे दिसत आहात. मला अशा रूपात आपणास सदैव पाहायला आवडते. मास्तर ध्यानधारणेत पक्के होते. त्यांना राग आला नाही. ते रामचंद्रास म्हणाले, तू निश्चितच शिवभक्त आहेस. तुझ्या मनातील हेतू पूर्ण होईल. रामचंद्रास अभ्यासापेक्षा ध्यानधारणा आणि व्यायाम आवडत असे. तो मन लावून भक्ती करीत असे. त्यांचे शिक्षण हे नावालाच होते. आई वडिलांच्या आज्ञेनुसार रामचंद्राचा विवाह झाला. त्यांना संसार सुखात गोडी नव्हती. मातृपितृ ऋणातून मुक्त होण्यासाठी त्यांनी गृहस्थ धर्माचा स्वीकार केला खरा, पण त्यांचे मन त्यात लागत नव्हते. वयाच्या 22व्या वर्षी त्यांना एक मुलगा झाला आणि अचानक हृदयात वैराग्य प्रगटले. आता कुळाचे ऋणही राहिले नाही. मुलगा झाल्याने आपण आता मुक्त झालो याची वारंवार जाणीव होऊ लागली. आता गुरुकृपा केव्हा आणि कशी होईल ही तळमळ लागली. ज्याला शुद्ध वैराग्य प्राप्त होते त्याला मनातून गुरुकृपेची शुद्ध भावना निर्माण होते आणि जीवास गुरुभेटीची तळमळ लागते. त्या तळमळीतून गुरु भेटल्याशिवाय राहत नाहीत. रामचंद्राने शिवास वंदन करून माता पित्यांना नमस्कार केला आणि घर त्यागले. गावोगावी फिरत जे उचित काम मिळेल ते करून रात्री ते तेथील मंदिरातच झोपत असे. रामचंद्रास गावातील एका वाण्याच्या दुकानात काम मिळाले. वाण्याची बायको फार रागीट स्वभावाची होती. एक दिवस रामचंद्राच्या हाताने काही चूक झाली. वाण्याच्या बायकोचा राग अनावर झाला. तिने रागाच्या भरात रामचंद्रास थापड मारली. रामचंद्र काही एक बोलला नाही.
राग जरी आला तरी तो माफ करणे हे रामचंद्रास माहीत होते. ते अनुभवात कसे उतरेल त्याचा सतत प्रयत्न असे. त्या दिवशी वाणी किराणा माल आणावयासाठी बाहेरगावी गेला होता. तो माल घेऊन संध्याकाळी परत आला. बैलगाडीतील सर्व सामान माडीवर न्यावे लागे. रामचंद्र माल नेण्यासाठी आला. गुळाच्या ढेपा बैलगाडीतून काढून तो माडीवर नेत होता. इतक्यात जिना चढता चढता त्याचा पाय घसरला आणि गुळाची ढेप खाली पडून फुटली. ते बघून वाणी क्रोधायमान होऊन रामचंद्राच्या अंगावर धावून गेला. त्याने त्याच्या कमरेत लाथ मारली. रामचंद्र दुःखाने विव्हळ होऊन खाली बसला. काहीही न बोलता सांडलेला गूळ जमा करून तो माडीवर नेऊ लागला. सर्व सामान नेऊन झाले. वाण्यास थोडे वाईट वाटले. आपण रामचंद्राला विनाकारण लाथ मारली याचा त्याला पश्चाताप झाला. वाणी जेवण करण्यासाठी घरी गेला. जेवण करीत असता त्याची बायको म्हणाली, मी आज रामचंद्रास थापड मारली. चूक क्षुल्लक होती, पण मला खूप राग आला आणि त्यामुळे माझ्या हातून त्याला मारण्याचे पातक घडले. बायकोचे शब्द ऐकून वाणी मनात दुःखी झाला. तो तसाच उठला आणि म्हणाला, माझ्या हातून देखील विनाकारण त्याला मारण्याचे पाप घडले. माझी बुद्धी क्रोधाने भ्रष्ट झाली होती. दोघेही पतीपत्नी पश्चातापाने दग्ध होत रामचंद्राकडे आले. रामचंद्राचा मुक्काम मंदिरात असे. त्या दोघांनीही झालेली चूक मान्य केली. आम्ही संसारी अविचारी आहोत. आमची सर्व माया पैशावरच आहे. जे घडू नये ते घडले, त्याबद्दल आम्हास माफ कर, असे रामचंद्रास म्हणाले. रामचंद्र काहीही न बोलता मौनच राहिला. त्या ठिकाणाहून जाऊ लागला. पती पत्नीने त्याचे पाय धरले. त्यावर रामचंद्र म्हणाला, अहंकार सोडा, त्यामुळेच तुम्हास क्रोध येतो. क्रोधाने कुणाचेही भले झाले नाही. असे म्हणून रामचंद्र त्या गावातून निघून गेला. तापी आणि पूर्णा संगमावर महाशिवरात्रीला चांगदेवाची यात्रा असते. रामचंद्राला तेथे जाणारे लोक भेटले तेव्हा आम्हास पण बरोबर न्यावे असे रामचंद्र त्या भक्तांना म्हणू लागला. एकादशीच्या दिवशी सर्वजण त्या तीर्थक्षेत्री पोहोचले. स्नान आणि दर्शन आटोपले.
तेथील सृष्टीचे मनमोहक सौंदर्य बघून रामचंद्रास आनंद झाला. स्नान करून चांगदेवाच्या दर्शनाला तो जेव्हा निघाला तेव्हा एक दिगंबर योगी त्याच्यासमोर उभा झाला. तेजपुंज कांती, मुखावर स्मित हास्य अशी दिव्य नग्नमूर्ती पाहून रामचंद्र स्तब्ध झाले. जणू आकाशीचा गभस्ती पृथ्वीवर आला आहे असे दिव्य रूप हृदयात सामावून ते देहभान हरपले. गणीगण गणात बोते, ब्रह्मे व्यापिले सर्वाते, हे दिगंबर योग्याचे बोल रामचंद्राच्या कानावर पडताच ते दचकून जणू जागे झाले आणि समोर पाहतात तर काय जणू शिवच उभा आहे. ते दृश्य पाहून त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. पाण्याबाहेर येऊन त्यांनी महाराजांचे चरण धरले. अशा प्रकारे चांगदेवाच्या क्षेत्री सद्गुरू श्री गजानन महाराजांनी रामचंद्रांच्या माथ्यावर वरदहस्त ठेवत कृपाप्रसाद दिला. मंत्राचा प्रसाद देऊन माऊलींनी रामचंद्रावर कृपा केली. सर्व बंधने तुटून पडली. हृदयात गुरुचे चरण स्थिरावले. महाशिवरात्रीच्या महापर्वावर महाराजांनी रामचंद्रास दर्शन दिले आणि ते गुप्त झाले. हे योगी शेगावचे श्री Gajanan Maharaj आहेत हे त्यांनी ओळखले. आता गुरुकृपा झाली. या व्यतिरिक्त दुसरे काहीही नको हे जाणून त्यांचे भ्रमण सुरू झाले. अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, देहू, आळंदी, रामेश्वर, वारी हनुमान, कोऱ्हाडी येथे ते एक वर्ष राहिले. माहूर, कारंजा लाड अशा अनेक ठिकाणी ते पायी फिरले. नंतर नागझरी येथे येऊन श्री गोमाजी महाराजांच्या मंदिरात रात्रभर थांबून दुसरे दिवशी ते शेगावला आले. डोळ्यांनी गुरुमूर्ती पाहून त्यांचे मन हर्षित झाले आणि नयनातून अश्रू वाहू लागले. रामचंद्रांना पाहून गजानन महाराजांनी त्यांना जवळ हृदयाशी धरले आणि त्यांना कुरवाळू लागले. सद्गुरू श्री गजानन महाराजांची ते सेवा करू लागले. महाराजांनी संजीवन समाधी घेईपर्यंत ते महाराजांच्या सेवेत होते. नंतरही त्यांनी सेवा सोडली नाही. पुढे त्यांना महाराजांनी संकेत केला आणि तुझी कर्मभूमी खांडवी आहे, तेथे जाऊन आपले कार्य करावे आणि लोकांचा उद्धार करावा असे सांगितले. त्या सद्गुरूंच्या संकेतानुसार पुन्हा त्यांनी भ्रमण सुरू केले.
आणि इसवी सन 1942 साली ते खांडवी येथे आले. खांडवी हे गाव जळगाव जामोद तालुक्यात बुलढाणा जिल्ह्यातच आहे. खांडवी हे गाव सिद्ध योगी यांचे स्थान असल्याने महाराजांनी त्यांना तेथे जाण्याचा संकेत केला. येथे त्यांनी अनेक लोकांना सन्मार्गी लावले आणि अनेक लीला केल्या. खांडवी येथे गणपत पाटील यांना त्यांनी कर्मबोध केला. त्यांनी स्वतःचे सर्व जीवन लोकांच्या उद्धारासाठी झिजवले. जेव्हा त्यांचे तेथील कार्य संपले तेव्हा त्यांनी, आता आमचे कार्य संपले म्हणून आमच्या गावाला आम्ही जाऊ, असे त्यांनी लोकांना सांगितले. सांगितल्याप्रमाणे श्रावण शुद्ध त्रयोदशीला बुधवार इसवी सन 1985 साली त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. तेथे त्यांना समाधी देण्यात आली.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.